तर हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मग तर मला आज सकाळी काही घरातून घेता नाही आलं, खूप घाई होती आणि माझी पण तब्येत बरी नसल्यामुळे मी झोपली होती. पण मी आत्ता आलेली आहे कामावर आणि मी ब्लॉगला सुरुवात करते कामावरती. मुलांना वगैरे शाळेत पाठवलं, घरातलं आवरून आलेली आहे मी भांडे वगैरे. पण मला खूप झोप येत होती म्हणून मी झोपली होती, कारण उशिरा उठून परत आवरून परत झोपली. तर मी आत्ता आलेले आहे कामावर आणि मी पहिल्या कामावरती येऊन काय बघितलं, काय बनवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते मी काय बनवलं ते. तर हे बघा, मी अशा प्रकारे साबुदाणा खिचडी बनवलेली आहे कमी तेलात. तर कमी तेलात बनवली, पण त्याला आपण कमी तेलात कशी सॉफ्ट होत नाही, त्याच्यामुळे थोडंसं दूध घालायचं त्याच्यात की खिचडी सॉफ्ट होते. खिचडी मी नाश्त्यासाठी बनवली होती आणि मी लंचसाठी बनवलेलं आहे हे फुलगोबी बटाटा घालून सांबार राईस. तर हे साऊथ इंडियन आहे, म्हणजे आपण वरण भाताची खिचडी करतो तसंच हे सांबार राईस, फक्त त्याच्यात की सांबार मसाला आणि चिंच ॲड केलेली आहे. माझं आता झालं होतं पहिल्या कामावरचं काम उरकून झालेलं आहे. तर मी आता जाणार आहे दुसऱ्या घरी. खूप ऊन झाल्यामुळं 10:30 वाजल्यात, खूप ऊन झाल्यामुळं काही स्वयंपाक करायची पण इच्छा होत नाही आहे. माझी तब्येत पण जरा बरी नसल्यामुळे, पण अचानक सुट्टी घेता येत नसल्यामुळे मी आलेली आहे.
तर बघा, मी आता आले होते दुसऱ्या कामावरती आणि मी इथे येऊन बनवलेलं आहे काय ते तुम्हाला पहा, मी काय काय बनवलेलं आहे मी दाखवते तुम्हाला. आणि मी आता इथे येऊन बनवल्या होत्या अशा छान सुंदर अशा सॉफ्ट सॉफ्ट मऊ अशा चपात्या केल्या होत्या, खूप छान आहेत बघा तुम्ही, हेल्दी. आणि मी इथे कोशिंबीर केली होती, काकडी टमॅटो आणि कैरीची कोशिंबीर केली होती आणि प्लस कुरकुरीत अशी भेंडी बनवली होती आणि साधं वरण केलं. फ्रूटमध्ये मी डाळिंब सोलले होते आणि मी कुकरला
तर माझे झाले काम आता आणि माझ्या लक्षातच नाही की माझा ब्लॉग चालू आहे. तर मी आत्ता ना मुळ्याचे पराठे आणि चना चाट बनवला, मुळ्याचे पराठे बनवले 10 आणि मला माझ्या पण लक्षातच नाही मला तिथं ब्लॉग घ्यायचा, मग काय ब्लॉग घेतला नाही. आता माझे कामं झालेले आहेत, घरी जायचे पण खूप ऊन लागते. पण आता माझी कामं झाली होती, पण मला एक मॅडम ते गावाला गेलेले आहेत भोपाळला, मग त्यांनी मला त्यांच्या घरी जाऊन फक्त पार्सल आतमध्ये ठेवायला सांगितलं. तर मी ते ठेवायला चालले आणि त्या मला म्हटलं की कोड पाठवून देते दरवाजाचा, माझ्याकडे काही चावी वगैरे नाही, तर मी ते कोडनुसार दरवाजा उघडून त्यांचं तेवढं पार्सल ठेवायचं आहे आतमध्ये आणि मग मी तिथून पुढे घरी जाणार आहे. मग मला घरी जाऊन बघू काय. ओके.
तर बघा, मी आता आली होती आतमध्ये आणि मी इथं आतमध्ये आणून पार्सल ठेवलं. तर मी घरी गेले, जेवण वगैरे केलं, थोडासा आराम केला आणि संध्याकाळच्या कामाला मी परत आले. तर हे घरी होते तर त्यांनी मला घरी परत रिटर्न कामावर सोडलं. नंतर मी पहिल्या कामावरती आलेली आहे आणि बघा, आता मी पहिल्या कामावरती येऊन बनवलेलं आहे चिकन पुलाव. तर हे बघा, अशा प्रकारे मी व्हेजिटेबल टाकून चिकन पुलाव बनवलेला आहे. थोडीशी एक चमचाभर तेलात मसुराची डाळ, थोडंसं सॅलड कट केलं आणि माझं काम झालं होतं. तर मी आता जाणार होते दुसऱ्या घरी. संध्याकाळचं मी हे डिनर बनवायला आलेले होते. आता तर मी दुसऱ्या घरी आले होते, तिथं मी बनवलेले होते मुगाची डाळ आणि तिथं बनवले होते 4 चपात्या. तर मी आता इथून जाणार होते तिसऱ्या घरी. तर माझा खूप छान छान असा हेल्दी असा स्वयंपाक आहे, खूप कमी तेलात बनवते.
तर मी आता बनवली होती डाळ आणि मी पण जाते.
तर मी जाणार होते.
आता मी आलेली आहे तिसऱ्या घरी.
तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथे बघूया काय बनवलं.